तर जय शिवराय मित्रांनो, मी Anish Patade. रात्रीच पप्पांनी सांगितले होते की उद्या स्कूलला जाऊ नको, आपल्याला डॉक्टरकडे जायचे आहे. मग काय, उशिरा उठलो, आवरून जेवण करून आम्ही गेलो नाशिकला कान नाक घसा डॉक्टरकडे. कारण दरवर्षी हिवाळ्यात मला श्वास घ्यायला रात्री त्रास होतो, पण आठ दिवसापासून थोडा जास्त त्रास होतोय. मग आम्ही श्रीपाद हॉस्पिटलला गेलो. मध्ये जाताच गर्दीच गर्दी होती. दीड तास वेटिंग होती. मला तर खूपच कंटाळा आला होता. बसून बसून दवाखान्यात सगळेजण फोन बघत होते. मी पण टाइमपास करायचा म्हणून मम्मीकडे फोन मागितला तर ती म्हणाली, जा ती स्क्रीनवर माहिती दिसत आहे ती वाच. मग थोडे वेळ मा माहिती वाचली. मग माझा नंबर आला. डॉक्टरांनी चेकअप केले आणि माझ्या नाकात हाड वाढले होते, ऑपरेशन करावे लागेल. औषधे घेतले व लिफ्टमधून खाली आलो. घरी येताना वाटेत बघा दिंडोरीची यात्रा आहे. आज चंपाषष्ठी होती. सगळी दिंडोरी खंडेरावाच्या भंडारात पिवळी झाली होती. मग सगळीकडे एकच आवाज होता, येळकोट येळकोट जय मल्हार. Bye bye. तर जय शिवराय मित्रांनो, मी Anish Patade. रात्रीच पप्पांनी सांगितले होते की उद्या स्कूलला जाऊ नको, आपल्याला डॉक्टरकडे जायचे आहे. मग काय, उशिरा उठलो, आवरून जेवण करून आम्ही गेलो नाशिकला कान नाक घसा डॉक्टरकडे. कारण दरवर्षी हिवाळ्यात मला श्वास घ्यायला रात्री त्रास होतो, पण आठ दिवसापासून थोडा जास्त त्रास होतोय. मग आम्ही श्रीपाद हॉस्पिटलला गेलो. मध्ये जाताच गर्दीच गर्दी होती. दीड तास वेटिंग होती. मला तर खूपच कंटाळा आला होता. बसून बसून दवाखान्यात सगळेजण फोन बघत होते. मी पण टाइमपास करायचा म्हणून मम्मीकडे फोन मागितला तर ती म्हणाली, जा ती स्क्रीनवर माहिती दिसत आहे ती वाच. मग थोडे वेळ मा माहिती वाचली. मग माझा नंबर आला. डॉक्टरांनी चेकअप केले आणि माझ्या नाकात हाड वाढले होते, ऑपरेशन करावे लागेल. औषधे घेतले व लिफ्टमधून खाली आलो. घरी येताना वाटेत बघा दिंडोरीची यात्रा आहे. आज चंपाषष्ठी होती. सगळी दिंडोरी खंडेरावाच्या भंडारात पिवळी झाली होती. मग सगळीकडे एकच आवाज होता, येळकोट येळकोट जय मल्हार. Bye bye.